भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
Pachora तालुका सहकारी शिक्षण संस्था संचलित श्री गोसे हायस्कूल Pachora येथे आज दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेचे माजी पर्यवेक्षक शांताराम चौधरी सर यांचे शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक एन आर ठाकरे, उपमुख्याध्यापक आर एल पाटील, पर्यवेक्षिका सौ ए आर गोहिल, आर बी तडवी, सांस्कृतिक विभाग प्रमुख एम टी कौंडिन्य, क्रीडा प्रमुख एफ पी करंदे, तांत्रिक विभाग प्रमुख एस एन पाटील, किमान कौशल्य विभाग प्रमुख मनीष बाविस्कर, कार्यालयीन प्रमुख अजय सिनकर तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी शांताराम चौधरी सर यांनी सर्वांना महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. तर रुपेश पाटील सर यांनी राष्ट्रगीत व राज्यगीताचे गायन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर बी बोरसे सर यांनी केले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.